जिल्ह्यात अवकाळी पावसासह अतिवृष्टी व पुरामुळे शेतपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे बाधित शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी म्हणून ई पंचनामा पोर्टल तयार करण्यात आले. मात्र तब्बल सत्तेचाळीस हजार शेतकऱ्यांची केवायसी नसल्याने त्यांच्या खात्यात ही मदत जमा होऊ शकली नाही. त्यामुळे हे शेतकरी आजवर मदतीपासून वंचित राहिले आहे. जिल्ह्यात मार्च एप्रिल दोन हजार तेवीस या कालावधीत अवकाळी पाऊस झाला. त्याचबरोबर ऑक्टोबर दोन हजार एकवीस यासह सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार बावीस व जून जुलै दोन हजार तेवीस या कालावधीतही मान्सून झाल्याने तसेच अवकाळी पाऊस यासह जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे जिल्हा शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेल्यांना तात्काळ मदत मिळावी म्हणून ई पंचनामा पोर्टल तयार करण्यात आले. या पोर्टलवर जिल्ह्यातील सर्व तालुका स्तरावरून दोन लाख पंच्याहत्तर हजार सातशे एकोणचाळीस शेतकऱ्यांची यादी अपलोड करण्यात आली. त्यांच्या नोंदी जिल्हा स्तरावरून मान्य केल्या गेल्या. आतापर्यंत शासन स्तरावरून डीबीटीद्वारे तीन लाख चोवीस हजार सातशे पन्नास शेतकऱ्यांच्या खात्यात दोनशे एकोणतीस कोटी अठ्ठावन्न लाख एकोणवीस हजार रुपयांचा निधी जमा केला आहे. मात्र बाधित शेतकऱ्यांचे आधार बंद असणे, ई केवायसी न करणे, आधार बँक खात्याशी लिंक नसणे, आधार प्रमाणीकरण अशा बाबींमुळे अद्यापही सत्तेचाळीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यात मदत निधी शासन स्तरावरून वितरित करण्यात आलेला नाही. त्यामुळे मदतीपासून मुकलेल्या शेतकऱ्यांनी तालुका कार्यालयासह मंडळ अधिकारी व कोतवालाकडून व्हीके नंबर प्राप्त करून घ्यावा, तसेच जवळच्या सेतू केंद्रात जाऊन आधार प्रमाणीकरण व ई केवायसी करावी असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी केले आहे. शासन स्तरावरून या शेतकऱ्यांच्या खात्यात थेट मदत जमा केली जाईल असेही नमूद केले आहे.